नमस्कार मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. पांडुरंगाने कानात मकर कुंडले का धारण केली आहेत, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी निमित्त जवळपास 300 दिंड्या ह्या सहभागी झालेल्या आहेत. लाखो वारकरी आषाढी वारीसाठी पंढरपूरला रवाने झालेले आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्या पालख्या पंढरपुरात पोचतात, विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर होतात. पण एकूणच गर्दी पाहता काही वारकरी विठ्ठल मंदिराच्या पायरीवर डोके ठेवून तर काही वारकरी नुसत्या कळसाचे दर्शन घेऊन माघारी घरी येत असतात. देवाची या द्वारी उभा क्षणभरी एवढी संधी देखील त्यांना मिळत नाही, मिळेल याची शाश्वती नाही. तरी देखील एवढी पायपीट करून या सोहळ्यात सहभागी होतात. कारण पांडुरंगाचे रूप पंढरपुरात स्थित असले तरी त्यांचे अमृत रूप प्रत्येक भाविकांच्या अंतपुरात स्थित आहे. त्यामुळे प्रत्येक वारकरी हे पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी एवढे पायपीट करून पंढरपूरला हे जात असतात. पांडुरंगांचे प्रत्यक्ष दर्शन घडावे एवढी आपली योग्यता नाही. पांडुरंगाचे वर्णन इतके सुंदर केलेले आहे की पांडुरंगाच्या उजव्या हातात हा शंख असतो तरी डाव्या हातात कमळ किंवा चक्र असते. तुम्हाला हे माहीत आहे का की त्यांच्या डोक्यावर जे मुकुट आहे त्यामध्ये सुद्धा शिवलिंग आहे. त्यांची तुम्ही नीट मूर्ती ही निरखून पहा. असं त्यांचे हे पूर्ण असे सुंदर असे हे रूप आहे. पांडुरंग म्हणजेच विठ्ठल हे विष्णू आणि शिव यांचे हे स्वरूप आहे. विष्णुदेवाचे दोन हात कमरेभोवती ठेवले की ते पांडुरंगाचे वाटतात. असे हे पांडुरंगाने कानात मकर कुंडले का धारण केलेले आहेत ते आता आपण पाहूया. पांडुरंगाने जे कानातले घातलेले आहेत ते कानातले हे विष्णुदेवाच्या मत्स्य अवताराशी संबंधित आहे. म्हणजेच त्यांनी मकर कुंडले हे त्यांनी धारण केलेले आहेत. तर ती मकर कुंडले त्यांनी का धारण केलेली आहे या माहितीला आता आपण सुरुवात करूया. त्याची एक छोटीशी कथा आहे, त्या कथेला आता आपण सुरुवात करूया. एकदा एक कोळी पांडुरंगाला भेटायला उपहार म्हणजे भेट घेऊन आला होता. पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊन देत नव्हते, कारण तो एक मच्छीमार होता. तसाही तो जे भेटवस्तू घेऊन आला होता ती त्याने खुद्द पकडलेली दोन मासे होते. ते पण दोन बाकीचे <clears throat> दोन मासे घेऊन तो पांडुरंगाला भेटायला होता. मासे का पांडुरंगाला भेटण्यासाठी ती माणसे त्याला आतमध्ये जाऊन देत नव्हते. सगळी माणसे त्याला म्हणत होते की पांडुरंग <clears throat> देव आहेत, त्यांना मासे का देतोय? पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांना. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे आले आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतो ते तुम्ही कशाला पाहताय? त्यांच्याकडे काही नसून तरी ते ते देतोय, त्याकडे पहा आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार मी ते अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकारेल, मग ते काहीही ते असू द्या. कारण मी ही सृष्टी मी चालवलेली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी त्या तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावाने अडकत नाही, असे सांगून त्या व्यक्तीकडून ते दोन मासे त्यांनी घेतले. मच्छीमारांनी जी भेटवस्तू आणलेली आहे ती त्यांनी प्रेमाने स्वीकारलेली आहेत, कारण भक्त जो काही वस्तू देईल ते <clears throat> देव हे स्वीकारत असतात, असे म्हणून विठ्ठलाने ते मासे हे आपल्या कानात धारण केलेले आहेत. मकर कुंडले हे आपल्याला विकार विसरण्यास सांगत आहे. ध्यान साधनेद्वारे आपण नवद्वारापैकी कान सोडून अन्य सर्व द्वारे आपण बंद करू शकतो. कान बंद करणे हे केवळ निर्विकल्पक समाधीमध्येच शक्य असते. मत्स्य हे अपत्वाचे प्रतीक आहे. जोपर्यंत आपण अपत्वावर विजय मिळवत नाही तोपर्यंत वायुतत्वापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. आपण निर्विकल्प समाधीत जाणे आणि ध्वनीवर नियंत्रण मिळवणे म्हणजेच कान बंद करणे होय. हेच हे मकर कुंडले आपल्याला सांगत आहेत. काही जणांच्या म्हणण्यानुसार विष्णूच्या दश अवतारापैकी मत्स्य हा पहिला अवतार असल्याने आणि पांडुरंग हे विष्णुरूप असल्याने ती खूण म्हणून भगवंताने मकर कुंडले धारण केलेले आहेत. काही का असेना, तुकोबा म्हणतात तसेही मकर कुंडले देवाला तर शोभून दिसतातच, शिवाय ती तळपत आहे, चकाकत आहेत. जसे पाणी चकावे तसे मासोळ्या पांडुरंगाच्या कानात चकाकत आहेत. असे हे पांडुरंगाने मकर कुंडले धारण केलेली आहेत. पांडुरंग अर्थात पांढऱ्या रंगाचा, मग मूर्तीचा रंग काळा का आहे असं काही जण म्हणतात, तर पांडुरंगाचा खरा रंग हा पांढराच आहे. ज्यावेळेस आपण पूर्ण समाधीत असू किंवा आपल्याला साक्षात्कार होईल तेव्हाच पांडुरंग पूर्ण पांढरे आपल्याला दिसतील. बहुतेक त्या ध्यानधारणाशी मत्सल कुंडले, कमळ, वीट यांचा काहीही संबंध नसतो. तर असे हे मकर कुंडले पांडुरंगाने धारण केलेली आहेत. अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.